हॅलो एव्हरीवन, तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही छान असाल आणि मी पण खूप छान आहे. तर तुमच्या इकडे पाऊस पाणी कसं चालू आहे नक्की सांगा. आमच्या इकडे तर पाऊस काही जास्त पडत नाही आहे, पडतच नाही अशातच गिनती झालेली आहे समजा. पुणे मुंबईच्या ठिकाणी पडत आहे व्यवस्थित, पण आमच्या परभणीमध्ये काय प्रॉब्लेम आहे काय माहिती, आणखीन तर पाऊस जोरदार आलेलाच नाही आहे. तर बघा आता मला जायचं होतं बाहेर, त्याच्यामुळे मी आधी सगळं झाडून वगैरे घेते. तिकडे दोन रूमा होत्या तर काय वाटत नव्हतं, पाच मिनटात होत होतं. पण इकडे सगळा वाडा क्लीन करून साफ करून मला जायचं आहे मार्केटला किराणा सामान घ्यायला. तर पहा मी सगळं क्लीन करून आलेले आहे फायनली किराणा सामान वगैरे भरायला. तर खूप दिवस झालं सामान भरायला जायचं होतं, पण ऋषभच्या डॅडीला पण टाईम भेटत नव्हता. त्यामुळं मी आज असं केलं की आपण सगळे जाऊत म्हटलं ॲटो करून गाडीवर, कारण पिशवी वगैरे ते घेऊन यायला अवघड होतं म्हणून. तरी तर रियांश आणि ऋषभची एवढी एक्साइटमेंट होती की हे घेऊ की ते घेऊ बघून त्यांना आम्ही जास्त घेऊन येत नाही. जास्त तर ऋषभचे डॅडीच सामान घेऊन येतात, त्यामुळं यांना आज आणलं होतं. काय घेऊ आणि काय नाही याच्यामध्ये या दोघांनी पाच सहाशे रुपयांचं खायचं सामान घेतलं होतं बघा. मॅगी झालं, पास्ता, पुन्हा आणखीन बिस्किटचे पुडे वगैरे असं. लेकरसोबत असले ना बस, आपण पण आणतो, पण लेकरं जास्त सोबत असल्यास जास्तीचंच सामान काढतात. तर पाय तरी अंश कसा करतोय. तर एवढं सामान घेऊन आम्ही गेलो होतो घरी. तर तिकून आल्याच्या नंतर मी घेतला अगोदर गरमागरम चहा, मस्त फ्रेश झाले आणि किराणा सामान काढायला घेतलं, कारण मुलांना त्यांचं जे खायच्या वस्तू आणल्या होत्या ते खायच्या वस्तू त्यांना पाहिजे होत्या. त्याच्यासाठी मला अगोदर त्यांना ते काढून देणं गरजेचं होतं, नाहीतर ना ते सगळं काढून घेतात आणि अर्धं सामान खाली फेकून देतात. त्याच्यामुळे आपण काढून दिलेलं कधी पण योग्य ठरतं. तर एवढं सामान आता मी आणलेलं जे आहे हे तीन महिने मला कंप्लीट जातं, तीन साडेतीन महिने. तेल पण पंधरा किलोचं कॅन आणलेलं आहे, ते पण तीन महिने जातो मला, तीनच्या वर जातो. त्याच्यामुळे तीन चार महिने मला आता टेन्शन काहीच नाही. सामान आणले एकदा रिलॅक्स, म्हणजे दोन महिने रिलॅक्स राहते मी. आणि हो, डीमार्टमध्ये गेल्यावर जे पाहिजे त्याच्यापेक्षा एक्स्ट्रा चार पाच वस्तू तर आपण घेऊन येतोच. माझ्यासोबत तर असं होतं, तुमच्यासोबत होतं का नक्की सांगा. आणि हो, आता ना सध्या गरमी एवढी होत आहे ना, आज म्हणजे पाऊस इकडे पडत नाही त्याच्यामुळं खूप उकडते. तर तुमच्या इकडे पण असंच होतं आहे का? आणि हो, आता ना आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओमध्ये काही जर चूक होत असेल तर प्लीज मला सांगा. मी नवीन यूट्यूबर आहे, त्यामुळे तुमचा सपोर्ट असणं खूप गरजेचं आहे. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. Bye bye.